बौद्ध वसाहत जयभीमनगर पवई मुंबई अतिक्रमणातून झालेल्या अमानुष लाठीचार्ज प्रकरणाचा तपास SIT मार्फत करण्याबाबत तसेच या दलित व बौद्ध कुटुंबियांचे पुनर्वसन करण्यात यावे या मागणीचे निवेदन आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले. मागण्या मान्य झाल्या नाही तर हा बहुजन समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा इशाराही रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचे प्रदेश महासचिव अरविंद कांबळे यांनी माध्यमांद्वारे सरकारला दिला आहे.
काय सांगाल, आज आपण या ठिकाणी आंदोलन केलं, निवेदन दिलं, कशा संदर्भात?
आज या ठिकाणी माननीय विभागीय आयुक्तांना निवेदन देण्यात आलेलं आहे. जय भीम नगर पवई मुंबई येथे एक वसाहत आहे. त्या ठिकाणी अनेक वर्षापासूनची ती वसाहत आहे. जवळजवळ 50 ते 60 वर्षापासून ती जुनी वसाहत त्या ठिकाणी होती. परंतु हिरानंदानी बिल्डर हा काही मुंबईचा नामांकित बिल्डर आहे. त्या वसाहतीच्या चारही बाजूला या बिल्डरच्या टोलेजंग इमारती आहेत. त्याला ही जी इमारत होती, ही जी वसाहत होती, ही त्याच्या डोळ्यात खुपत होती. त्यानं या ठिकाणच्या काही मंत्र्या संत्र्यांना हाताशी धरून, तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून रातोरात, म्हणजे पावसाळा चालू झाल्यानंतर आपल्यालाही माहीत आहे, नियम आहे की पावसाळ्यामध्ये कोणतंही अतिक्रमण काढता येत नाही. कोर्टाचे आदेश आहेत, शासनाचे निर्णय आहेत, परंतु या सगळ्या निर्णयांना केराची टोपली दाखवून तेथील स्थानिक प्रशासनाला हाताशी धरून हिरानंदानी बिल्डरने त्या ठिकाणी गोरगरीब जवळजवळ 600 लोकांना बेघर केलेलं आहे व रातोरात JCB बुलडोजरच्या साहाय्याने तेथील ते घरं पाडून त्यांचे जे काही जीवनावश्यक वस्तू होत्या त्यांचाही चुराडा बुलडोजरखाली त्या लोकांनी केलेला आहे. भाडोती गुंड व त्या ठिकाणचे काही पोलीसवाले हाताशी धरून त्यांनी अमानुष असा लाठीचार त्या ठिकाणी तेथील नागरिकांवर, महिलांवर केलेला आहे. त्यामध्ये अक्षरशः ज्या काही प्रेग्नेंट महिला होत्या त्यांनाही मारहाण करण्यात आलेले आहे. जे काही वयोवृद्ध 70, 80, 90 वर्षाचे जे काही नागरिक होते त्यांनाही अमानुषपणे मारहाण करण्यात आलेले आहे. एवढंच नव्हे तर त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे दंगलीचे गुन्हेही पोलीस प्रशासनाकडून खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. तर आमची या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्या प्रकरणाची SIT स्थापन करून त्याची चौकशी केली पाहिजे. जो काही बिल्डर आहे हिरानंदानी याच्या प्रॉपर्टीची चौकशी केली पाहिजे. यानं किती दलित वसाहती त्या ठिकाणी पाडून त्या ठिकाणी त्या वसाहतीवर बिल्डिंगा बांधलेल्या आहेत, किती यांना भ्रष्टाचार केलेला आहे, याच्या मागे मंत्री कोणते, याचा CDR report तपासला पाहिजे. हा या महिन्याच्या दरम्यान कोणाकोणाला बोलला आहे. आचारसंहिता संपते, इलेक्शन होतात आणि गोरगरीब कष्टकऱ्यांचे घरं पाडले जातात. यांना कोणी वाली नाही का? CMच्या त्या रोडहून 10 ते 15 चक्रा होत असतील रोजच्या.
कोस्टल रोडला थोडीशी गळती झाली तर CM तिथं पाहायला जातात, परंतु या ठिकाणी गोरगरिबांचे घरे पाडले जातात, परंतु ते त्याला साधी भेटही देत नाहीत. तर या प्रकरणामुळे सर्व समस्त आंबेडकरी समाजामध्ये रोष आहे की जय भीम नगर नावाची 60 वर्षे जुनी वसाहत त्या ठिकाणी पाडल्या जाते व तिची साधी कोणी मीडियाही दखल घेत नाही, एखादा मंत्री स्थानिक आमदारही तिथे जाऊन भेट देत नाही व त्या लोकांचं प्रकरण दाबले जाते. त्यांना खोटे गुन्हे दाखल करून त्यांना त्याच्यात फसवण्याचे धाका देऊन त्यांना जेलामध्ये डांबण्यात आलेलं आहे. ज्या काही माता भगिनी आहेत त्यांचे गुन्हे त्या ठिकाणी दाखल करून घेतलेले नाही, ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांना साधी MLC त्या ठिकाणी पास केलेली नाही प्रशासनाने. तर असं हे कोणासाठी करतंय शासन? शासन म्हणतंय की आम्ही पंतप्रधान आवास योजनेच्या नावावर लाखो करोडो घरं वाटलेत, परंतु 60 वर्षे 50 वर्षे जुन्या वसाहती जर एका बिल्डरच्या सांगण्यावरून तुम्ही रातोरात पाडून 600 घरं पाडून तेथील हजारो नागरिकांना तर जर तुम्ही वंचित करत असाल तर याच्यावर मोठी शोकांतिका मला वाटत नाही. त्यामुळे आम्ही छत्रपती संभाजीनगर Aurangabad शहरातील समस्त आंबेडकरी पक्ष संघटना एकत्र येऊन आंबेडकरवादी बहुजन विकास समितीच्या वतीने या ठिकाणी विभागीय आयुक्तांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहे की या प्रकरणाची SIT स्थापन करून चौकशी झाली पाहिजे. जो काही बिल्डर आहे त्या ठिकाणचा जातीवादी हिरानंदानी बिल्डर, याच्यावर याची CDR report तपासल्या गेली पाहिजे, याच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे, त्या लोकांचं पुनर्वसन झालं पाहिजे. कारण की ती वसाहत पाडल्यापासून 8 ते 10 दिवस होत आहेत, ते लोक अक्षरशः रस्त्यावर पावसामध्ये भिजत आहेत, ताडपत्र्या वगैरे लावून राहत आहेत, परंतु प्रशासनाने त्यांना कोणत्याही प्रकारच्या सुविधा दिलेल्या नाहीत. तर माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की त्या वसाहतीचं पुनर्वसन त्याच ठिकाणी केलं पाहिजे, नसता आम्ही समस्त आंबेडकर चळवळीच्या वतीने मंत्रालयावर धडक मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही.
काय नाव आपलं?
मी दीपक निकाळजे, आंबेडकरवादी बहुजन विकास समितीचा अध्यक्ष. जय भीम, जय भारत.